DHAMANGAON RAILWAY तालुक्यातील पिंपळखुटा येथे संत शंकर महाराज यांचे आश्रम व भक्तिधाम हे संस्थान आहे. विदर्भातील भाविकांना विठ्ठलाच्या दर्शनासाठी आल्यानंतर पंढरपूर येथेही भाविकांना राहण्यासाठी व्यवस्था असावी म्हणून पुणे व राज्यातील संत शंकर महाराज यांच्या भाविकांनी पंढरपूर येथे संत शंकर महाराज आश्रम व भूवैकुंठ बांधण्यात आले. त्याचे उद्घाटन करण्यासाठी संत शंकर महाराज यांनी स्वतः उपस्थित राहावे याकरिता पुण्यातील भक्त मंडळींनी त्यांच्यासाठी पिंपळखुटा येथे हेलिकॉप्टर पाठवले. हेलिकॉप्टर उतरविण्यासाठी प्रशासनाची रीतसर परवानगी काढण्यात आली. मोकळ्या जागेवर हेलिपॅड तयार करण्यात आले. हे हेलिकॉप्टर शनिवारी सायंकाळी चार वाजता पिंपळखुटा येथे आले, तर रविवारी सकाळी अकरा वाजता संत शंकर महाराज यांना घेऊन या हेलिकॉप्टरने लातूरकडे प्रस्थान केले. यावेळी अंजनवती, गुंजी, ढाकुलगाव, वरुड बगाजी, चिंचपूर, मंगरूळ दस्तगीर, कावली वसाड, पिंपळखुटा येथील ग्रामस्थांनी एकच गर्दी केली होती. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.